Walmik Anna Karad, तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही सरेंडर व्हा, स्वतःहून तुम्ही जेलमध्ये जाऊन बसा, कारण तुम्ही सुरक्षित राहू शकता.
नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर walmik karad हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला माहिती झालं. बीड जिल्ह्यातील या गुंडाचा संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभाग असल्याचा सत्ताधारी भाजपाचे आमदार सुरेश धस आणि विरोधकांनीही केला आहे. हाच कुख्यात walmik karad Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर 16-17 दिवस झाले तरी अजूनही फरार आहे. पोलीस त्याला शोधण्यात अपयशी ठरत आहेत. अशातच समाज माध्यमात एक व्हिडिओ क्लिप जोरात व्हायरल झाली आहे. या व्हिडिओत दावा करण्यात आला आहे की walmik karad याचा खून होऊ शकतो. हो, वाल्मिक कराडचे बॉस म्हणजेच खरे गुन्हेगार यांना वाचवण्यासाठी वाल्मिकचं एन्काउंटर होऊ शकतं.
किती कार्यकर्ते यांनी वापरले आणि संपवले. आपण फक्त परळी बीड जिल्ह्याचं बोलतो. आपण महाराष्ट्रातील शेकडो वंजारी समाजाचे कार्यकर्ते हे या 5 जणांनी मारलेले आहेत. का? कारण जो अधिक जवळ जाईल, तुम्ही कसे आहात, हे 5 जण कसे आहात हे तुम्हाला कळतं. मग ते सगळंच कळू लागलं, तुमचं महत्त्व वाढू लागलं. सध्या म्हणजे प्रति dhananjay munde तुम्ही वाटतात मतदारसंघात, कशासाठी? दहशत बसवण्यासाठी, बोगस गुन्हे दाखल करण्यासाठी. तुमचे लाईक्स पण बघतो मी, इंस्टाग्राम, फेसबुक, आणखी कुठं कुठं काय काय ते. कोण आहात तुम्ही? कोण आहात? तुमच्याबद्दल लोक विचार काय करतायत? काय झालं संगीत डिघोळेचं? संगीत डिघोळे आणि किशोर फड यांच्यामध्ये कोणी लावून दिलं? यांनीच लावून दिलं. संगीत डिघोळे यांची हत्या 2001ला घटस्थापनेच्या दिवशी होते. किशोर फड हत्या करतो. किशोर फडची हत्या बरोबर 7 वर्षांनी त्याच दिवशी होते, विजयादशमीच्या दिवशी 2008ला. कोण करतो हत्या? काकासाहेब गर्जे. पुन्हा 2015ला काकासाहेब गर्जे यांची हत्या होते. कधी? घटस्थापनेच्या दिवशीच, बरोबर 7 वर्ष. आता ती हत्या कोणी केली मला ठाऊक नाहीये, मी काही CID नाहीये. पण 2022ला कुणाचं तरी होणार होतं. आणि बरोबर 7 वर्ष हा जो क्रम आहे ना, दिनकर जोशी माझ्या शाळेतला शिक्षक आहे, सांगताना मला वाईट वाटतं. त्याचे सगळे हे विचार आहेत, कसला प्लॅन करायचा, कसं काय करायचं, काय नाही.
परळीचे कमलाकर राऊत यांच्या व्हिडिओत त्यांनी वाल्मिक कराडला सरेंडर होण्याचं आवाहन केलं आहे.
ज्याप्रमाणे 2001ला संगीत डिगोळे, 2008ला किशोर फड आणि 2015 रोजी काकासाहेब गर्जे या कार्यकर्त्यांच्या हत्या झाल्या, अगदी त्याचप्रमाणे walmik karad यांची सुद्धा हत्या होण्याची शक्यता कमलाकर राऊत यांनी व्यक्त केली आहे. कार्यकर्त्यांना वापरा आणि कार्यकर्ते मोठे झाले की संपवा असं धोरण मुंडे कुटुंबियांचं असल्याचाही आरोप कमलाकर राऊत यांनी केला आहे. बीडच्या या गुंडाराजमुळे महाराष्ट्राचा बिहार होतोय का, अशा प्रकारच्या भावना विविध स्तरातून व्यक्त होत आहेत. महाराष्ट्र पोलीस खातं हे देशातील सर्वात तत्पर म्हणून ओळखलं जातं. 16-17 दिवस झाले मात्र अजूनही वाल्मिक कराडचा थांग पत्ता लागला नाही. पोलीसही हतबल झाले आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आणि त्याचबरोबर बदलापूर प्रकरणातील अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला, तसाच वाल्मिक कराडचा सुद्धा एन्काउंटर होऊ शकतो अशी भीती कमलाकर यांच्या या व्हिडिओतून व्यक्त होत आहे. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.